वढोदा या गावातील एका चौतीस वर्षीय विवाहितेने शिरसाळ शेत शिवारातील एका शेताच्या बांधावर दोरीच्या साहाय्याने झाडाच्या फांदीला बांधून गळफास घेतला. हा प्रकार दिनांक पाच march बुधवार रोजी निदर्शनास आला. याबाबत तातडीने पोलिसांना माहिती देण्यात आली व सदर महिलेचा मृतदेह तेथून yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये आणण्यात आला असून या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात दिनांक पाच march बुधवार रोजी दुपारी एक वाजून दहा मिनिटाला अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. वढोदा या गावातील रहिवासी ललिता अण्णा सोनवणे वय चौतीस वर्ष या विवाहितेच्या मनावर परिणाम झाला होता आणि एका प्रकारे त्या मानसिक रुग्ण झाल्या होत्या. तेव्हा वेळाच्या भरात त्यांनी शिरसाळ शिवारातील ईश्वर विठ्ठल सोनवणे यांच्या शेतातील झाडाच्या फांदीला दोरीच्या साहाय्याने गळफास घेतला. हा प्रकार निदर्शनास आल्यानंतर तातडीने yawal पोलिसांना माहिती देण्यात आली. पोलिसांचे पथक त्या ठिकाणी गेले. मृतदेह yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये आणण्यात आला. ग्रामीण रुग्णालयात वैद्यकीय अधिकारी डॉक्टर तुषार सोनवणे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रशांत जावळे यांनी शवविच्छेदन केले. मयत महिलेच्या पश्चात पती, एक मुलगा, एक मुलगी असा परिवार आहे. तर या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात अण्णा विठ्ठल सोनवणे यांनी दिलेल्या खबरीवरून अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक मोहसिन खान करीत आहे.